अंबरनाथच्या वडवली दत्त मंदिराचा जीर्णोद्धार होणार असून यासाठी आज चालनविधी करण्यात आला. यानंतर मंदिर 3 महिने बंद राहणार आहे. या जीर्णोद्धारात गुरुदेव दत्तांची मूर्ती मागच्या बाजूला स्थलांतरित केली जाणार आहे. सध्या अस्तित्वात असलेलं छोटंसं मंदिर तोडून तिथे मंदिराचं प्रवेशद्वार केलं जाईल, तर मागच्या बाजूला हॉलला सभामंडपाचं रूप देऊन त्यात गुरुदेव दत्तांची मूर्ती स्थापित केली जाईल. या कामाला 3 महिने लागणार आहे. आज मंदिरात चालनविधी झाल्यानंतर गुरुदेव दत्तांची मूर्ती काढून ठेवली जाणार आहे. दत्त जयंतीपूर्वी विधिवत या मूर्तीची नव्या मंदिरात विधिवत प्राणप्रतिष्ठा केली जाणार असल्याची माहिती ब्राह्मण सभेचे अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी आणि सचिव दिलीप साठे यांनी दिली.
आज आपण या ठिकाणी दत्त मंदिराचा जीर्णोद्धार करायचा श्री दत्त जयंतीच्या सुमुहूर्तावर आपण सुरुवात केली आहे आणि काम आपलं भरपूर प्रगतीपथावर आहे. मंदिराची जी सध्या मूर्ती जिथे ठेवलेली आहे ती मूर्ती आपण पाठीमागे नेणार आहोत आणि त्याच्यासाठी जीर्णोद्धार आणि चालनविधी करणं आवश्यक आहे. तो चालनविधी आपण या ठिकाणी करतो आहे. हा चालनविधी झाल्यानंतर साधारणपणे 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण मंदिर तयार होईल अशी अपेक्षा आहे. दत्तगुरूंची आम्हाला त्याच्यात आशीर्वाद मिळतील याची आम्हाला खात्री आहे.
आम्ही 1 एप्रिल 24पासून या संस्थेचा कार्यभार घेतला व तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही जीर्णोद्धार सुरू केला व आता आम्ही हे कार्य पूर्ण होण्याची वाट बघतो आहे. त्यासाठी आम्हाला दत्तचरणी आम्ही हेच प्रार्थना करतो की आम्हाला शक्ती मिळो, धन मिळो आणि पुढील वाटचालीस आम्हाला सुकर व्हावं.